ए तू नाही, शंभूला घेऊन चाललोय मी. चल चल उठ, चला चल. चल चल हळू चल चल. चला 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 चल. काय? थांब थांब, लिफ्ट मागवतो मी. थांब थांब, लिफ्ट मागव. कुठली आली बघ बरं शंभू. इकडली आली, इकडली बघू, इकडं आली, इकडं आली ना. हे काय? हा हे आली ना. अरे हे आली बाळा, चल चल. 4-5 दिवसातून चालवलंय त्याला आज. मला पळू नको बाळा. पळू नको. थांब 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 थांब. हो थांब थांब थांब, मला हात घालू दे अगोदर. थांब थांब, चल चल आता चला. झालं बुवा, चालू ह्याचं. कोण? चल चल, खाली येतोय का? खाली चल. अरे बापरे शंभू, आवाज कमी काढ रे बाळा. अरे ए बाबा, काय आवाज काढतोय बघितलं का? कुणाला बोलवतोय? हळू हळू. ए ए हिरो. चल उन्हात उन्हात. कट्ट्यावर चल, कट्ट्यावर, कट्ट्यावर चल, कट्ट्यावर चल. अरे बाबा कुणाला बोल, एवढ्याने थोडी आवाज येत असतील. अरे बाबो.
बोलो बोलो सारांना, बोलो, कर गोळा कर सारांना, बोलो अजून मोठ्याने मोठ्याने मोठ्याने, अजून अजून मोठ्याने, हा मोठ्याने अजून. चल चल चल, हा चल. ते बघ, ते बघतो, ये इकडे इकडे इकडे, धर धर आणि चल चल चल. नवीन मित्र अजून एक.
ए, इथं
थांब थांब थांब, इकडून घे इकडून घे, हा धर, चल.
पाय ऋग्वेद. तिला घेऊन जायचं, हात नाही लावायचा तिला. घेऊन जायचं असं फिरायला. चल तिकडे घेऊन जाऊ तिला.
चल चल शंभू तिकडं, हा चल त्याच्या मागं चल. इकडे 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 हिरो, इकडे चल, इकडे चल चल चल
हो, ऋग्वेद ना तो माऊला घेऊन चाललाय का ऋग्वेद?
चल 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 तू चल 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 पुढं पलीकडे चल. हे इथं पकड, हे इथं पकड, हे बघ असं पकड बाळा, हे बघ थांब, चल चालतंय ते पुढं.
त्याच्यात त्याच्यात ते बघ, ते काका दाखवतात. जा घेऊन तिला तिकडं तिकडं घेऊन जायचं तिला. ऋग्वेद,
हे धर हे धर हे धर हे धर, हा चल चल त्याच्या मागं चल फक्त.
तिला फिरायला घेऊन जायचं ऋग्वेद.
<laughs> तो फिरवतो नुसतं, मला पण असंच फिरवतो. चल चल त्याच्या मागं. हे असाच करतो हा, नुसतं फिरवतो मला पण त्याच्या मागं चालावं लागतंय. हळू हळू शेट, एवढ्याने आवाज करतोय. <laughs> धर, नाही ते आता फास्ट पळतंय ते. <laughs>
त्याला हात लावायचा नाही फक्त.
हा. <laughs> नवीन मित्र, नाव काय आहे तुझं? ऋग्वेद. नवीन मित्र झाला बघ आता एक. अरे हळू, साऱ्या सोसायटीला आवाज येतो खाली आल्यावर.
एकटाच आहे का तो?
तीन आहेत त्याचे, मम्मी पप्पा पण आहेत ना.
हम्म?
<laughs>
कुठे घेऊन जायचं तिला? हम्म?
कुठं जायचे? हा, लाव लाव, काय नाही करत.
हा.
हात लाव मम्मी.
लाव लाव शंभू, थांब. <laughs>
वाव, क्युटी आहे, क्यूट आहे.
धर.
यार,
<laughs>
खरंच लय क्यूट आहे हा.
छान आहे. घाबरून तर एवढं.
तिने कपडे घातले तर अजून क्यूट दिसते.
त्याला तो बाकीचे पोरं घाबरतात, हा घाबरत नाही ऋग्वेद.
अरे रुक जाओ, एक साथ कितने लोग आएंगे?
थांब थांब थांब.
आराम आराम.
<laughs>
लय क्यूट आहे ती, घाबरतीये.
घाबरतीये, घाबरतीये.
लय लोक आली ना अचानक.
धर धर धर.
एक दोन आले.
हा नाही घाबरत काय? याला काय जरा भीती नाही वाटते.
तो यार
Baby doll, baby doll, baby doll.
नागरी नाही.
अरे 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 अरे, कोण पळालं?
चल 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 आता, बस बस शंभू, बस. ए बाळा, ए हिरो. आता त्याला नाही.
तो नाही घाबरणार, तो रॉटविलरला घेऊन फिरतो गावाला.
हा ना, नाही, हा नाही घाबरत. डॉग आहे का तुमच्याकडं?
गावाला आहे गावाला.
हो का? <laughs> बिंदास चालतोय तो.
तो फिरतो ना त्या रॉटविलरला त्याच्या बाबांसोबत घेऊन, त्यामुळे तो घाबरत नाही बाबांना.
त्याला हात लावायचा, लाव लाव, उचलून घ्यायचं त्याला.
आता ती उचलन का तुला ऋग्वेद एवढी? तिकडे नाही, इकडे ये, इकडे ये, गाडी आली आहे.
गाडीकडे नको जाऊ ए बाळा. चल चल. अरे गेला तो, गेला ऋग्वेद गेला, तुझा मित्र गेला आता. हा गेला गेला. अरे बाळा, एवढ्याने कुठं आवाज करत असते शंभू? साऱ्यांना आवाज देऊन बोलून घेतोय का खाली? हा आला आला, हे बघ, इकडून आला बघ. हळूहळू लागन तुला, लागन. हळू ये, हळू ये, हळू ये. थांब थांब, तुला उचलायचं का त्याला? घे, उचलून घे, घे. उचलतोय का बघ. <laughs> थांब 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 शंभू थांब, उचलू दे त्याला.
दोन्ही हाताने तसं नाही बाबू, तसं नसतं उचलायचं.
असं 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 उचल, खालून खालून उचल. थांब थांब, ए शंभू अलीकडे.
गार्डन मध्ये न्यायची खाली हिरव्या ह्याच्यात.
नाही ते वरची वर फिरतंय ते जरा. तो रोज येत जा खाली, ते मला माग त्याला धरायची गरज पडणार नाही. हा चला चला चल बस शंभू, चला आता वरती चल बाळा. त्याला खाली आणलं ना ते ते दुसरे आहेत ते दरवाजाकडे बघत बसतात नुसते, वाट बघत आहेत.
हा मग
त्यांना वाटतं घेऊन येतोय का नाही याला.
ते फ्लॅट मध्ये थोडेसे कोंडून राहतात ना, गावाकडे असल्यावर कसे त्याच्या मनाने कुठेही फिरतो.
मी हा, आणि मी त्यांना आणतो ना खाली, साऱ्यांना आणतो खाली.
हा.
<laughs> कसं आहे
बरं, आपल्याला आणायची का एक माऊ? तो जिवंतच नाही ठेवायचं घरात.
त्याला आवड आहे.
तो खूप लहानपणापासून,
शंभूला बी तेच पाहिजे. मी असले माझ्यासोबत असले असं एवढं फ्री थोडी चालतोय तो. मी म्हणतो इकडं चल तिकडं चल, हे आता मन सोक्त चालतोय त्याच्यासोबत तो.
तो लहान असल्यापासून खेळतो मांजरींसोबत गावाकडे आहे.
ते त्याला आवडतंय ना.
अरे अरे अरे, पळत पळत जा.
अवघड आहे सारं. तुमची जोडीच जमली बघ.
बोल, असं ओढायचं नसतं त्याला.
ह्याला बी तेच पाहिजे नुसतं फिरायला.
काय करते?
चल नाही, ह्याला फिरायलाच पाहिजे म्हटलं.
हा, त्याला बाहेर थोडस मोकळं.
बस बस शंभू पाटील, बस झालं, चला आता वरती. आता हा एक राऊंड लागतो त्याला असा.
जा जा वरती. खाली येत नाही ती, खाली नाही जाता येत तुला, इकडून जायचं असतं. हा.
<laughs> ऋग्वेद इकडे येत जा वरती.
कुठल्या बिल्डिंग मध्ये?
चल राऊंड मारन चल वरती. ह्याच्या पप्पाला आताच घेऊन गेलो वरती.
हा हा हा.
हा.
तिने सोबत नसतील येत ना?
नाही नाही, त्याचा असं आहे, तो खांद्यावर बसतो, त्याला खाली चालत नाही, त्याला कट्ट्यावर चालायचं असतं, बाईक राईड मारायची असते.
<laughs>
हं.
ते तिथं असतात ना जे बिल्डिंगच्या बाहेर.
हा हा, बरोबर बरोबर. चल चल चल, थांब थांब थांब, तूच अडकला, तूच अडकला, पडशील. हा चल चल शंभू चल
चल आता एकदा फिरून आण, मग जायचं काकांना वरती, हा त्यांच्या घरी.
चल. बाकीच्या वरती परत वाट बघत बसतेत.
जाते आता काकांकडे, त्याला जायचं आता वरती, त्याच्या घरी जायचं त्याला.
जाऊ उद्या येते तर 607 मध्ये वरती.
दे आता काकांना.